नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, कारण आरोग्य विभागाची जाहिरात जी आहे ती आता प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिराती आता प्रसिद्ध झालेल्या आहेत. ही जाहिरात आहे जालना जिल्ह्याची मित्रांनो. आरोग्य डिपार्टमेंटची arogya sevak या पदासाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. ती सविस्तर जाहिरात काय आहे आपण आता वन बाय वन बघूया. सगळ्या गोष्टी त्यांच्या व्यवस्थित तुम्हाला सांगतो. बघा, शैक्षणिक अर्हता काय आहे व अनुभव जो आहे तो बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 40% आणि 50% अशा दोन आहेत. ज्यांनी विज्ञान विषयासह माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केली असेल असे विद्यार्थी पात्र असतील. म्हणजे ज्यांचं दहावी झालेलं आहे, दहावीला प्रत्येकाचा विज्ञान हा विषय असतो, दहावी झालेले सर्व विद्यार्थी याला पात्र असतील मित्रांनो. आणि 50%ला देखील तीच पात्रता आहे. आणि 90 दिवस हंगामी मलेरिया, राष्ट्रीय मलेरिया विरोध प्रतिरोध कार्यक्रमांचं हंगामी पत्रक ज्यांच्याकडे आहे ते देखील 50%मध्ये पात्र आहेत मित्रांनो. तर अशा दोन पात्रता याच्यात आहेत मित्रांनो. तर बघून घेऊया आपण सविस्तर जाहिरात काय आहे ती. त्याची वयोमर्यादेचा चार्ट दिलेला आहे, तो व्हिडिओ पॉज करून बघून घ्या तुम्ही. 18 वर्ष किमान पाहिजे आणि 38 वर्ष कमाल, ओपनसाठी मागासवर्गीयसाठी 43 वर्ष मित्रांनो. त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान वगैरे या ज्या जनरल क्रायटेरियाज असतात त्या दिलेल्या आहे. भरती प्रक्रियेचं परीक्षेचं शुल्क काय असेल, ओपनसाठी 500 रुपये आहे आणि राखीव वर्गासाठी मागासवर्गीयांसाठी 300 रुपये फी आहे मित्रांनो. तर परीक्षा ऑनलाईन होणार आहे. महापरीक्षा परीक्षा कंडक्ट करत आहे मित्रांनो. त्याचा थोडक्यात आपण सिलेबस बघून घेऊया. बघा, सिलेबसमध्ये काय असेल. गट क पदाकरिता 200 गुणांची संगणीकृत परीक्षा होणार आहे आणि सदर परीक्षेमध्ये प्रत्येक प्रश्नास जास्तीत जास्त 2 गुण ठेवण्यात येणार आहे, म्हणजे 100 प्रश्न असतील आणि 200 गुणांची परीक्षा होणार आहे. त्यात बघा 50 गुण 200 गुणांची परीक्षा होणार आहे. त्यात मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी हे विषय असतील मित्रांनो. आणि ज्या पद्धतीने महापरीक्षा एक्झाम कंडक्ट करत असते त्याचा जर विचार केला तर त्यात इंग्रजी आणि गणित या विषयावर सगळ्यात जास्त भर असेल आणि त्याच्यावरच मेरिट ठरत असतं मित्रांनो. तर ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजी या विषयाची अडचण असेल मित्रांनो, त्यांनी Evolution Hub मार्फत आपण ऑनलाईन इंग्लिशचा ग्रामरचा कोर्स वितरित करीत आहोत मित्रांनो. त्याच्या डेमो लेक्चरची लिंक तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती लिंक बघा आणि तुम्हाला जर लेक्चर्स आवडले तर तुम्ही नक्की संपर्क साधा. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे मित्रांनो. एक माफक फी आपण ठेवलेली आहे त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांचा विचार करून. तर बघूया आपण पुढे कशी सगळे क्रायटेरिया आपण वन बाय वन बघूया. आता तुम्हाला जागांचा तपशील सांगतो मी. जागांचा जो तपशील दिलेला आहे तो बघा. क संवर्गातील सरळ सेवेने पदे भरणार आहेत. जालना जिल्ह्यासाठी जाहिरात आहे. वेतन श्रेणी आहे 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे आहे 2400 मित्रांनो. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष बघा 50% आणि याच्यात जागा आहेत एकूण 14 जागा आहेत मित्रांनो. जालना जिल्ह्याच्या या कमी जागा निघालेल्या आहेत आणि 40%च्या सध्या जालन्यामध्ये जागा उपलब्ध नाहीत, पण लवकरच त्या जागा देखील इतर जिल्ह्यांमध्ये 40% उपलब्ध होतील मित्रांनो, कारण टोटल 36 जिल्ह्यांच्या जागा आता प्रसिद्ध होणार आहेत मित्रांनो. आणि ही राज्य शासनाची जाहिरात आहे. लगेचच थोड्याच दिवसात जिल्हा परिषदेची देखील जाहिरात येईल मित्रांनो आणि त्यात भरपूर प्रमाणात जागा असतील मित्रांनो. तर दोन प्रकारे आरोग्य कर्मचारी असतात, एक राज्य शासनाच्या अखत्यारीत काम करतात आणि दुसरे जे आहेत ते जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत काम करत असतात मित्रांनो. ही राज्य शासनाची, महाराष्ट्र शासनाची आरोग्य विभागाची जाहिरात आहे मित्रांनो. जिल्हा परिषदेची देखील लवकरच येईल. त्यानंतर या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या मी बघा. तर अशा पद्धतीने इतर जिल्ह्यांच्या जाहिराती आल्यावर तुम्हाला लगेच कळवतो मी. तोवर तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.